नमस्कार, Amhi bahini या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. मी आहे अनिता. तर बघा, आज आपण बघणार आहोत की चपातीचा लाडू कसा बनवायचा. तर बघा, हा खूप लाडू पौष्टिक आहे आणि हिवाळ्याच्या दिवसात हा जर आपण लाडू खाल्ला तर आपलं हिमोग्लोबिन वाढतं आणि त्यामुळे हा लाडू खूप पौष्टिक आहे. ह्या लाडवासाठी कोणत्याही प्रकारचा खर्च येत नाही. आपल्या घरचे जे साहित्य असतं त्या साहित्यानेच हा लाडू होतो. तर बघा, <clears throat> संध्याकाळी चपात्या केल्या होत्या, त्यामध्ये 2 राहिल्या होत्या. तर म्हटलं आता आपण हा पौष्टिक लाडू बनवूया. त्यासाठी खूप सोपा आहे. आपण जे चपाती उरलेले आहे त्याचे तुकडे करायचे आणि मिक्सरमधून ते पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग बारीक करून घेतल्यानंतर एका डिशमध्ये ते सर्व काही चूर्ण आहे ते काढून घ्यायचं. आणि खूप सोपा आणि साधं हे लाडू बनण्याची <clears throat> recipe आहे आणि तुम्ही घरातल्या घरात हा लाडू करू शकता. तर यासाठी बघा, आपल्याला फक्त 2 चमचे तूप त्या <clears throat> जे आपण चूर्ण केले आहे त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि नंतर मग वेलदोड्याची पावडर मी इथे करून ठेवलेली आहे, तेही 2 चमचा घालायचा आहे. आणि बारीक गूळ मी करून ठेवलेला आहे आणि तो बारीक गूळ पूर्णपणे त्या चूर्णामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि सुंदर आणि पौष्टिक असा हा लाडू बनणार आहे आणि खातानासुद्धा खूप छान असा लागणार आहे. तुमची जर लहान मुलं असतील तर तुम्ही जर तुमच्या घरामध्ये असं काही चपाती वगैरे शिल्लक राहिले तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला म्हणजे चवीनुसार गूळ तुम्ही घालू शकता. जास्त गोड आवडत असेल तर जास्त घाला, कमी गोड आवडत असेल तर कमी घाला. तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ घालू शकता. आणि हा लाडू कमीत कमी 2 दिवस तर राहतो, जास्त दिवस राहत नाही. त्यामुळे तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढंच तुम्ही लाडू करू शकता. तर बघा, येथे सुंदर असं <clears throat> मी चपातीचा लाडू बनवत आहे. पूर्णपणे मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी गूळ मिक्स केलेला आहे. 2 चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. वेलदोड्याची पावडरही घातलेली आहे. सुंदर असा पौष्टिक हा लाडू आपल्याला <clears throat> खूप सुंदर असा लागणार आहे. तर तुम्ही हा लाडू नक्की करून बघा आणि <clears throat> एकदा कसा वाटला हेही मला कमेंट करून नक्की तुम्ही सांगा. तर तुम्हीही हा लाडू नक्की करून बघा. हा खूप पौष्टिक आणि आहारासाठी खूप छान आहे. हिमोग्लोबिन पण ह्याने वाढतं, कारण गुळामध्ये, तुपामध्ये आणि चपातीमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण भरपूर आहे. त्याच्यामुळे हा लाडू जर तुम्ही खाल्ला तर शरीरासाठी पौष्टिक आहे आणि हिवाळ्याच्या दिवसातसुद्धा हा लाडू खूप पौष्टिक आहे. तुमची मुलं जर चपाती खात नसतील तर हा लाडू त्यांच्यासाठी तुम्ही जरूर बनवा. <clears throat> आणि हा लाडू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी रोज बनवत जाईन. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला सांगा.
आणि खूप सोपा आहे, घरातल्या साहित्यानेच आपल्याला हा लाडू बनवता येतो. त्यासाठी बाहेरचं कोणत्याही वस्तू खरेदी करून आणायची गरज नाही. आणि प्रत्येकाच्या घरात स्वयंपाक हा कमी जास्त होतोच, त्यामुळे काही ना काहीतरी चपाती शिल्लक राहतच असेल तर तुम्ही हा लाडू नक्की करून मला नक्की सांगा. धन्यवाद.